Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव मानवाधिकार आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय आयोगमानवांच्या अधिकारांची रक्षासाठी कामासाठी सदैव पुढे असणारी, स्त्री छळ, दहेज छळ, दहेज हत्या, बलात्कार, अत्याचार, बालशोषण, श्रमिक शोषण, धोकाधडी, खोटे आरोप, खोट्या केसमध्ये फसवणे, गैरकानूनी कामे, भ्रष्टाचार, मानवाधिकार या कामांना थांबवण्यासाठी व सर्व चुकीच्या गोष्टींना थांबवण्यासाठी त्यांच्या विरोधी कामात सदैव पुढे आहेत. HRSJCच्या मुख्य उद्देश व ज्याच्यात बालहक्क, स्त्रियांचे हक्क, नागरिकांचे अधिकार, कामगारांचे अधिकार, समानतेचा अधिकार, सन्मानाने जगण्याचे अधिकार. HRSJC ज्या कामाचा विस्तार भारत देशाच्या 28 राज्यात आहेत आणि 100पेक्षा जास्त देशांमध्ये ही टीम काम करत आहे. BT Nadare, माजी सैनिक, जनसंपर्क अधिकारी, जळगाव जिल्हा अँबॅसिडर डॉक्टर संतोष बजाज, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय अध्यक्ष. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मनीषा बैरागी, चाळीसगाव.
जय हिंद, जय भारत, जय मानवाधिकार. आज राजीवदादा नगर, डेराबर्डी, चाळीसगाव येथे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाच्या नियुक्तीपत्र प्रदान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर राष्ट्रीय कार्यासाठी जे समर्पित होऊन तीन लोकांनी जे आपलं समर्पण दिलेलं आहे, त्यांना जळगाव जिल्हा समितीवरती आम्ही नियुक्तीपत्र देऊन सदस्यता दिलेला आहे. त्या संदर्भात आजचा कार्यक्रम आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांना तीन लोकांना या ठिकाणी आम्ही नियुक्तीपत्र देणार आहोत. त्यात आहेत राजेंद्र खेडकर साहेब, मिस मयुरी जाधव, मिसेस मयुरी जाधव आणि अब्दुल जमील. या तिघांनाही जळगाव जिल्हा पदाच्या आम्ही नियुक्तीपत्र देत आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.